नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे dahi bhindi masala recipe, जी तुम्ही उप नवरात्रामध्ये उपवासासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खूपच छान अशी चविष्ट रेसिपी ही तयार होते. खूपच छान अशी टेस्ट या भाजीला येते. तुम्ही ही नक्की ट्राय करा. यात मी कांदा लसूण वापरलेला नाही आहे. खूपच छान टेस्ट या भाजीला येते. तुम्ही ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर ही भाजीचा कलर आलेला आहे. इथे मी भेंडी घेतलेली आहे, जी आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही मी इथे मध्ये मध्ये चिरून ही भेंडी ही चिरून घेतलेली आहे. आपल्याला ह्या प्रकारे ह्या सर्व भेंड्या आपण कापून घेणार आहोत. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्याही आपल्याला मध्ये कापून मध्ये चीर पाडून कापून घ्यायचे आहे. इथे मी सर्व मिरच्या ह्या कापून घेतलेल्या आहेत. इथे मी दही घेतली आहे. इथे आपण एक वाटी दही, त्यात आपण लाल मिरची पावडर टाकले. मी इथे लाल मिरची पावडर आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित दही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण इथे एक कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. आता यामध्ये आपण जी भेंडी आहे ती आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. आपल्याला ही छान तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. पण यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेणार आहोत. व्यवस्थित आपल्याला ही छान शिजवून घ्यायची आहे. आता इथे आपण पाच मिनिटासाठी ही व्यवस्थित तेलामध्ये छान कच्ची अशी आपण ही शिजवून घेणार आहोत. इथे आपली भेंडी छान तेलामध्ये परतल्या गेली आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आपण इथे सर्व भेंडी ही काढून घेतलेली आहे. आता आपण ह्याच कढईमध्ये भाजी करून घेणार आहोत. आता मी तेल टाकून घेते आहे. इथे मी जिरे टाकलेले आहे. आपण ज्या हिरव्या मिरच्या इथे मी टाकलेल्या आहेत तीन ते चार.
इथे आपण जे दहीचं मिक्सचर केलं आहे ते ह्या ठिकाणी टाकून घेणार. इथे आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे, जेणेकरून आपले दही फाटणार नाही. छान हे तेलामध्ये छान व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे आपल्याला कमीच तेलाचा वापर करायचा आहे, कारण की आपण जी दही टाकलेली आहे त्यामुळे आपल्या भाजीला खूपच तेल सुटते. इथे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यात भेंडी टाकून घेणार आहोत. आपण भेंडी आधीच शिजवलेली आहे, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आता दहीमध्ये दह्याच्या याच्यामध्ये आपल्याला छान ही परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की ते तेल सुटलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. मिठाचा वापर आपण चवीनुसारच करा. आधीही आपण भेंडी तेलामध्ये शिजवताना मीठ मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान ही भेंडी तयार झालेली आहे. आता व्यवस्थित आपल्याला ही भेंडी शिजून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपली छान भेंडी ही तयार झालेली आहे. कल रंगही किती छान आलेला आहे. आता आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती तेल सुटलेलं आहे. अतिशय टेस्टी ही भाजी तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी इथे राजगिरा पुरीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी राजगिऱ्याचे पीठ घेतलेलं आहे एक वाटी, त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते आहे आणि इथे आपल्याला जिरे टाकवायचे आहे. इथे मी साबुदाणा पीठ घेतलेलं आहे. साबुदाणा आणि भगरचे पीठ हे भाजून घेतलेले आहे, साबुदाणा भगर. या अगोदर मी बटाट्याचे कच्च्या बटाट्याचे भजे कसे बनवायचे त्यासाठी पिठाची रेसिपी सांगितलेली आहे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तिथे तुम्ही बघू शकता की पीठ कसं तयार केलेलं आहे. इथे आपण लागेल त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. इथे थोडं जास्तच पाणी लागतं राजगिराला, त्यामुळे व्यवस्थित हे पीठ मळून घेणार आहोत आपण.
इथे आपले पीठ आता गोळा तयार होतोय. इथे मी तेल टाकून आपण थोडंसं ते व्यवस्थित मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला छान गोळा तयार होत आहे. इथे आपण आता पुऱ्या लाटायचे आहे, ते गोळे तयार करून घेणार आहोत. इथे मी सर्व पिठाचे गोळे तयार करून घेत घेते आहे. आता आपण ते तेल लावून आपण राजगिरा पीठ हे लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता थोडेसे तडे जात आहे. इथे आपण आता कटरने किंवा मी इथे ग्लास घेतलेला आहे, ग्लासाच्या साहाय्याने आपण पुरीचा आकार देऊन घेत आहोत. ही थोडी निघायला थोडी हे जाते म्हणून आपण चाकूच्या साहाय्याने ती काढून घेणार आहोत. असंच आपण सर्व पुऱ्या ह्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण या सर्व पुऱ्या ह्या तळून घेणार आहोत. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान ही पुरी फुगलेली आहे. आपण अशाच प्रकारे बाकीच्याही पुऱ्या ह्या तळून घेणार आहोत. ही रेसिपी आपण उपवासासाठी तयार केलेली आहे, त्यामुळे मी इथे राजगिरा पुरी केलेली आहे. तुम्ही ही भाजी आपण भगरी भगरची भाकर करतो त्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. तुम्ही बघू शकता किती छान ह्या पुऱ्या आपल्या राजगिरा पुरी ही तयार झालेली आहे. आपली ही रेसिपी तयार आहे, dahi bhindi मसाला आणि राजगिरा पुरी. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल तर savi-kiran recipe चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.